नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकार पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूयात व्याख्या अलंकाराची. भाषेला ज्यांच्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. तर अलंकाराचे आहेत दोन प्रकार, शब्दालंकार आणि अर्थालंकार. सुरुवातीला पाहूया शब्दालंकाराची व्याख्या. शब्दालंकारात शब्दांतील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते. शब्दालंकाराचे प्रकार आहेत तीन, अनुप्रास, यमक आणि श्लेष. अनुप्रास एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. उदाहरण पाहूयात. बालिश बहु बायकांत बुडबडला. तर या उदाहरणामध्ये ब या अक्षराची पुनर पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे त्या वाक्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा तो अनुप्रास हा अलंकार होतो, हे लक्षात आले असेल. दुसरं उदाहरण पाहूयात. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. तर या वाक्यात ज हा शब्द आलेला आहे. त्यानंतर तिसरे वाक्य पाहूयात. गडद निळे गडद निळे जलत भरुनी आले, शीतल अन चपल चरण अनिलगण निघाले. तर या वाक्यामध्ये च. चौथं वाक्य उदाहरण पाहूयात आपण. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबाच्या गाजे संतांची वाणी. ग आणि प. मनमोहिनी तुझा मोहक मोहरा, मनातून माझ्या मावळेना. म. तर अशा प्रकारचा हा आहे अनुप्रास अलंकार. त्यानंतर पाहूयात यमक. कवितेच्या चरणाच्या शेवटी मध्ये अथवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने पुन्हा आल्यास यमक हा अलंकार होतो. उदाहरण आहे, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नावडो. तर यमक वाक्य शेवटचे जे काही शब्द आहेत ते पडो, घडो, झडो आणि नावडो या प्रकारचे आहेत. त्याच्यामुळे हा प्रकार आहे यमक अलंकाराचा. श्लेष अलंकार. एकच शब्द वाक्यात किंवा काव्यपंक्तीस दोन अर्थांनी वापरला गेल्यास जी शब्द चमत्कृती साधली जाते तेव्हा श्लेष अलंकार होतो. उदाहरण पाहूयात. मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. आता या वाक्यामध्ये मित्र या शब्दाचे दोन अर्थ आहेत, मित्र, सूर्य.
जरी वास नसे तीळ यांस तरी तुम्हास अर्पिली सुमने. आता या वाक्यामध्ये सुमने म्हणजेच फुले किंवा चांगली मने. हे मेघा, तू सर्वांना जीवन देतोस. तर या वाक्यामध्ये आयुष्य, पाणी. मला सुपारी लागते म्हणजेच काय? आवश्यक आणि त्रास होणे. तर या वाक्यामध्ये हे झाले सर्व श्लेष अलंकाराची अलंकाराची उदाहरणे. तर आता आपण पाहूयात अर्थालंकार. वापरलेल्या शब्दाच्या अर्थामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते त्यावेळी अर्थालंकार होतो. तर अर्थालंकाराचे जवळपास वीस प्रकार आहेत. उपमा, उत्प्रेक्षा, अपन्हुनी, रूपक, व्यतिरेक, अनन्वय, भ्रांतिमान, ससंदेह, अतिशयोक्ती, दृष्टांत, अर्थांतरन्यास, स्वभावोक्ती, अन्योक्ती, विरोधाभास, असंगती, व्याजस्तुती, व्याजोक्ती, चेतना, गुणोक्ती, सार, पर्यायोक्त. सुरुवातीला पाहूयात उपमा. दोन वस्तूंमधील साम्य सोबत चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन केले जाते तेव्हा उपमा अलंकार होतो. उपमा अलंकारात उपमेय म्हणजेच ज्याची तुलना करायची ते आणि उपमान ज्याच्याशी तुलना करायची ते यांच्यात सारखेपणा दाखविला जाते. या अलंकारात जसा, सम, सारखा, गत, परी, समान यासारखे शब्द येतात. तर उदाहरण पाहूयात. सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. मुंबईची धरे मात्र लहान कबुतरांच्या खुराड्यासारखी. आमचे बाबा कर्णासारखे उदार आहेत. आता पाहूयात उत्प्रेक्षा. उपमेय हे जणू काही अपमानच आहे अशी ज्यावेळी कल्पना केली जाते तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. उत्प्रेक्षा अलंकारात जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे, की यासारखे साम्यवाचक शब्द येतात. उदाहरणे आहेत. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. तिचे मुख म्हणजे जणू चंद्रच. तिचे अक्षर म्हणजे जणू मोतीच. जगी जगतात जीवाणू जगती अनमरती जशी ती गवताची पाती. ही झाली उत्प्रेक्षा अलंकाराची उदाहरणे. आता पाहूया अपन्हुती. उपमेय हे उपमेय नसून उपमानच आहे असे जेव्हा वर्णिले जाते तेव्हा अपन्हुनी अलंकार होतो. उदाहरणे आहेत. ओठ कशाचे, देठची फुलल्या पारिजातकाचे. हे हृदय नसे परी स्थंडिल धगधगले. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ.
तर ही झाली उदाहरणे अपह्नुती अलंकाराची. आता आपण पाहूयात रूपक, म्हणजेच उपयोग व अपमान ही भिन्न नसून यात एकरूपता आहे असे जेव्हा दाखविले जाते तेव्हा रूपक अलंकार होतो. उत्प्रेक्षेप्रमाणे त्यात गुळगुळीतपणा नसतो. उदाहरणे पाहूयात. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना. सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय. भवसागर तरून जाणे हे गृहस्थाश्रमातील माणसाला फार कठीण आहे. त्यानंतर पाहूयात आपण आता व्यतिरेक. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे जेव्हा दर्शविले जाते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. उदाहरणे पाहूयात. अमृताहुनीही गोड नाम तुझे देवा, सांज खुले सोन्याहून पिवळे हे ऊन पडे, संगे असता नाथा आपण प्रासादाहुनी प्रसन्न कानन. त्यानंतर सहावा अलंकार पाहूयात आपण इथे अव्यय. उपमेयाला जेव्हा दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल, उपमेयाचे श्रेष्ठत्व दाखविण्यासाठी उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते त्यावेळी अनन्वय अलंकार होतो. तर उदाहरणे पाहूयात. आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी, समर्था या जगी तुझसम असे तूच असशी. झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु यासम हा. माझी आई अशी होती जशी असतेच आई. आता यानंतर आपण पाहूयात भ्रांतिमान अलंकार. उपमानाच्या जागी उपमेय आहे असा भ्रण भ्रम निर्माण होऊन त्याला अनुरूप अशी घडली तर भ्रांतिमान अलंकार होतो. उदाहरण, शृंगे विराजित नवी अरविंद पत्रे, पाहुनी मानुनी तिचीच विशाल नेत्रे, घालीन अंजन अशा मतीने तटाकी, कांते वृथा उतरलो भिजलो विलोकी. तर हे झालं भ्रांतिमान अलंकार. आता पाहूया ससंदेह अलंकार. उपमेय कोणते व उपमान कोणते असा संशय निर्माण होऊन मनाची जी द्विधा अवस्था होते त्यावेळी ससंदेह अलंकार होतो. उदाहरण पाहूयात. कोणता मानू चंद्रमा भुवरीचा की नभीचा, गालावरल्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विसलतसे लाली. आता पाहूयात अतिशयोक्ती अलंकार. असंभाव्य किंवा अशक्य गोष्टी शक्य झाल्याचे वर्णन जेथे असते, म्हणजे एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगितली जाते तेव्हा अतिशयोक्ती हा अलंकार होतो. उदाहरण आहे, काव्य अगोदर झाले नंतर जग झाले सुंदर, रामायण आधी मग झाला राम जानकीवर. तर हे झाला अतिशयोक्ती अलंकार. त्यानंतर दृष्टांत. एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यावर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला वा उदाहरण दिले जाते तेव्हा दृष्टांत अलंकार होतो. उदाहरण आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार.
त्यानंतर आहे अर्थांतरन्यास अलंकार. एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरण किंवा विशेष उदाहरणावरून सामान्य सिद्धांत काढला गेला तर अर्थांतरन्यास अलंकार होतो. उदाहरण पाहूयात. कठीण समय येता कोण कामास येतो, अत्युच्ची पदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा. जग हे बंदीशाळा कुणी न येथे भला चांगला जो तो पथ चुकलेला. स्वभावोक्ती अलंकार. एखाद्या व्यक्तीने वस्तूचे त्याच्या स्वाभाविक स्थितीचे जेव्हा रोचक असे हुबेहूब वर्णन केले जाते तेव्हा स्वभावोक्ती अलंकार होतो. उदाहरणे आहेत. एल तटा ताटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटांतून. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. तर हा झाला स्वभावोक्ती अलंकार. त्यानंतर आता पाहूयात आपण अन्योक्ती. ज्याच्याविषयी बोलायचे त्याच्याबद्दल काहीच न बोलता लेकी बोले सुने लागे या प्रकारे आपले मनोगत व्यक्त करणाऱ्याच्या पद्धतीला अन्योक्ती अलंकार असे म्हणतात. उदाहरण आहे, सांबाच्या पिंडी ते बससी अधिष्ठून वृश्चिका आज, परी तो आश्रय सुटता खेटरे उतरतील रे तुझ्या माज. येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे तू करीशी अनेक. हे मूर्ख यांस किमपीही नसे विवेक, रंगावरून तुझला गणतीत गणतील काक. तर हा झाला अन्योक्ती अलंकार. त्यानंतर आता पाहूयात विरोधाभास. एखाद्या विधानात वरकरणी विरोधाभास दिसतो पण वास्तविक तसा विरोध नसतो, अशा वेळी विरोधाभास अलंकार होतो. उदाहरण पाहूयात. जरी आंधळी मी तुला पाहते. सर्वच लोक बोलू लागले की कोणीच ऐकत नाही. स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी मेलास तर जगलास. असंगती अलंकार. कारण एका ठिकाणी आणि त्याचे कार्य दुसऱ्याच ठिकाणी असे जेथे वर्णन असते त्याला म्हणतात असंगती अलंकार. उदाहरण आहे, गुलाब माझ्या हृदयी फुलला, रंग तुझ्या गालावर खुलला, काटा माझ्या पायी रुतला, शूल तुझ्या उरी कोमल का. त्यानंतर आहे व्याजस्तुती. बाहेरून स्तुती पण आतून निंदा किंवा बाहेरून निंदा पण आतून स्तुती असे जेथे असते तेथे असतो व्याजस्तुती अलंकार. उदाहरण आहे, होती वदन चंद्राच्या दर्शनाचीच आसती, अर्धचंद्रच तू द्यावा कृपा कृपा याहून कोणती. आता यानंतर आपण पाहूया व्याजोक्ती अलंकार. एखाद्या गोष्टीचे खरे कारण लपवून दुसरेच कारण देण्याचा जिथे प्रयत्न केला जातो तेथे व्याजोक्ती अलंकार होतो. उदाहरण आहे, येता क्षण वियोगाचा पाणी नेत्रांमध्ये दिसे, डोळ्यात काय गेले हे म्हणून नयना पुसे.
त्यानंतर आहे चेतना गुणोक्ती. निसर्गातील निर्जीव वस्तू सजीव आहेत अशी कल्पना करून त्या मानवाप्रमाणे कृती करतात असे जेव्हा वर्णन केले जाते तेथे चेतना गुणोक्ती हा अलंकार होतो. उदाहरण आहे, कुटुंब वत्सल असे फणस हा कटी खांद्यावर घेऊन बाळे. अरे वेड्या सोन चाफ्या काय तुझा रे बहर, नाही पाहिलीस माझी चाफेकळी सोन गौर. त्यानंतर आहे सार. एखाद्या वाक्यातील कल्पना चढत्या क्रमाने मांडून उत्कर्ष किंवा अपकर्ष साधलेला असतो तेव्हा सार हा अलंकार होतो. उदाहरण आहे, आधीच मर्कट तशातही मद्य प्याला, झाला तशात जरी वृश्चिक दंश त्याला. त्यानंतर शेवटचा म्हणजेच आहे पर्यायोक्त अलंकार. एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता ती आडवळणाने सांगितली जाते तेव्हा पर्यायोक्त अलंकार तयार होतो. उदाहरण आहे, तू हे सांगतोस ती कल्पित कथा वाटते, म्हणजेच काय, तू खोटं बोलतोस. त्याचे वडील सरकारचा पाहुणचार घेत आहेत म्हणजेच तुरुंगात आहेत. तर अशा प्रकारे हे झाले अर्थालंकाराचे जवळपास वीस असे अलंकार. आपल्या चॅनलवरचा अतिशय सर्वात मोठा हा व्हिडिओ झालेला आहे, त्याच्यामुळे स्पष्टीकरण न देता सरळ सरळ तुम्हाला व्याख्या आणि उदाहरणे या व्हिडिओत सांगितलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.